मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय एक वेगळा आणि आत्ताचा करंट विषय, लिव्हिंग will म्हणजे काय. बऱ्याच जणांना ही गोष्ट साधारणतः कानावरती पडलेली असेल की लिव्हिंग will नावाची पण एक काहीतरी गोष्ट असते. तर लिव्हिंग will म्हणजे काय ही आज गोष्ट आपण जाणून घेऊया, फार महत्त्वाची आहे. कारण लिव्हिंग will म्हणजे ज्याला ॲडव्हान्स डायरेक्टिव्ह असं म्हटलं जातं, तो एक कायदेशीर दस्तऐवज आहे आणि जो एखाद्या व्यक्तीला आपण ज्या अक्षम होतो, म्हणजे आपल्याला we are in vegetative stage, आपल्याला काहीच निर्णय घेऊ शकत नाही अशा अवस्थेत जातो, गंभीर आजारी पडतो, अशा वेळेला आपल्या आवडीनुसार आपल्या इच्छेनुसार आपण इच्छा व्यक्त करतो की मला माझं मरण या या गोष्टीचा वापर न होता व्हावं, म्हणजे मी व्हेंटिलेटरवरती मला ठेवलं जाऊ नये, स्ट्रेट डायरेक्शन देऊ शकतो. म्हणजे माझ्या मरणामध्ये अनेक वेळेला गोष्टी काय होतात की ज्या वेळेला व्यक्ती एकदम गंभीर आजारी पडतो, व्हेंटिलेटरवरती ठेवण्याच्या परिस्थितीत झाल्यानंतर डॉक्टर त्याला व्हेंटिलेटरवरती चढवतात. व्हेंटिलेटरमध्ये हृदय आणि त्याचं फुफ्फुस आहे, काम तर चालू ठेवतो कारण ते कृत्रिमरित्या चालू राहतं. इथे तो त्याचा मेंदू म्हणजे त्याचा ब्रेन डेड होतो. व्हेंटिलेटरवर बंद कोण करणार? डॉक्टरांची परवानगी नाही आणि बिल तर वाढत जातं. या अवस्थेमध्ये ना डॉक्टर त्याला म्हणू शकतात की तुम्ही हा पेशंट घरी घेऊन जा, ना व्हेंटिलेटर बंद करू शकतात. मग अशी विचित्र परिस्थिती होते. किंवा हा एक दुसरा भाग घ्या, पेशंट बिचारा फार वाईट अवस्थेत आहे आणि त्याच्या नातेवाईकांची एक वैयक्तिक इच्छा, नाही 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 माझे वडील आहेत, माझी आई आहे, सगळे प्रयत्न करा पण त्यांना कसंही करून जिवंत करा, आत्मा टाकणार आहे. स्थिती अशी होते की ती व्यक्ती ही खरंच गेलेली असते, फक्त त्याची बॉडी जिवंत असते व्हेंटिलेटरवरती. मग अशा वेळेला त्या व्यक्तीची इच्छा जर असेल, त्यांनी अगोदर प्रदर्शित केली असेल की मी माझी अशी अशी अवस्था असेल तर मला या या गोष्टीपासून दूर ठेवावं, तर ते लिव्हिंग will हे त्याकरता उपयुक्त पडतं. मग आता लिव्हिंग विलमध्ये आपण काय काय या गोष्टी बघूया. पहिली गोष्ट म्हणजे लिव्हिंग will हे कायदेशीर आहे, सुप्रीम कोर्टाने यांना आता मान्यता दिली आणि त्यामुळे लिव्हिंग will दोन साक्षीदारांसमोर तुम्हाला करावं लागतं. ते नोटरी किंवा न्यायिक दंडाधिकारीच्या समोर तुम्हाला ते म्हणून ते लिहून ठेवावं लागतं आणि त्याच्या काही दोन प्रती काढायला लागतं. एक एक्झिक्युटरकडे द्या, एक जे सरकारने काही व्यक्ती नेमलेले असतात त्यांच्याकडे तुम्हाला जसं कस्टोडियन असतात त्यांच्याकडे ठेवावं लागतं. आणि मग ज्या वेळेला अशी व्यक्ती व्हेजिटेटिव्ह स्टेजमध्ये येते त्या तो जो एक्झिक्युटर असतो की जो जवळचा नातेवाईक त्याच्याकडे ते विलची कॉपी दिली असती तो त्या डॉक्टरांकडे नेऊन देतो की बाबा हे असं असं त्याचं म्हणणं आहे. आणि त्यावेळेला ते डॉक्टर जे त्या व्यक्तीला तपासत असतात त्यांना हे जेव्हा लक्षात येतं की नाही ही स्टेज आता अशी अवस्था आहे की त्याला कदाचित व्हेंटिलेटरवर टाकावं लागेल किंवा डायलिसिसवर टाकावं लागेल, असे पुढची स्टेज जी आलेली आहे त्यावेळेला करायची आहे. इव्हन डायलिसिसला तो नकार देऊ शकतो, हे माहिती करता म्हणतो. या स्टेजवरती आलेला असताना मग एक तीन डॉक्टरांचे दोन पॅनल, तो जो डॉक्टर जो तपासणारा आहे तो त्या तीन डॉक्टरच्या दोन पॅनलला ही केस रेफर करतो. ते पॅनलचे डॉक्टर्स येऊन तपासून जाणार आणि प्रत्यक्ष ते विलमध्ये जसं लिहिले तशी ती स्टेज आली आहे का ते बघणार, त्यांची नोंद करणार. आणि या साही डॉक्टर्स तो पेशंटचं इच्छा म्हणजे ते लिव्हिंग will आणि तो रिलेटिव्ह यांचं सगळ्यांचं एकमत असेल तर त्याला शांतपणे त्याला त्याचा मृत्यू कवटाळू दिला जातो. म्हणजे एक गोष्ट नक्की, पेशंट, त्याची लिव्हिंग will, त्याचा नातेवाईक आणि सहा डॉक्टरांनी मिळून जर निर्णय घेतला तर अशा व्हेजिटेटिव्ह स्टेटपासून त्याला मुक्त केलं जातं, हे लक्षात घ्या. आणि लिव्हिंग will हा तुमचा अधिकार आहे. अनेक वेळेला लोक बोंब ठोकतात की हॉस्पिटलचा हा खूप खर्च केला, अनावश्यक खर्च केला, पण करणार हॉस्पिटलची पण अवस्था बिकट असते, डॉक्टर पण काही करू शकत नाही, नातेवाईक पण काही करू शकत नाही. कारण नातेवाईकांमध्ये पण दोन गट होतात. एक गट म्हणतो की नाही नाही प्रयत्न केला पाहिजे, एक म्हणतो अरे बाबा तो गेलाय त्याला सुखाने मरण दे. खूप अवस्था बिकट होते. अशा वेळेला तुम्ही तुमचं लिव्हिंग will करून ठेवणं हा तुमचा कायदेशीर हक्क आहे. तुम्हाला कायदेशीर हक्क दिलाय पण तुम्ही केलाय का तो अंमलात, हे तुम्ही पहा. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.